आपण सगळे जाणतो की कोल्हापुरी चप्पल ही फक्त एक चप्पल नाही, तर ती आपल्या संस्कृतीचा, आपल्या परंपरेचा आणि कारागिरांच्या मेहनतीचा अभिमान आहे. ती त्या हातांनी बनते जे वर्षानुवर्षे चामड्याला आकार देतात, प्रत्येक टाक्याला प्रेमाने बांधतात. पण आता हीच कोल्हापुरी चप्पल इटलीच्या मिलानपर्यंत पोहोचली आणि तिथे तिने एका नव्या वादाला जन्म दिला. काय आहे हा वाद? Pradaने आपल्या नव्या कलेक्शनमध्ये कोल्हापुरी चप्पल सारखी सँडल दाखवली आणि त्याला प्रेरणा असं नाव दिलं. पण ही प्रेरणा आहे की सांस्कृतिक चोरी, यावरच सध्या सोशल मीडियापासून ते महाराष्ट्राच्या गल्लीबोळांपर्यंत चर्चा रंगली आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. इटलीची प्रसिद्ध फॅशन कंपनी Prada आपल्या स्टायलिश डिझाईनसाठी जगभरात ओळखली जाते. पण यावेळी त्यांनी आपल्या स्प्रिंग समर 2026च्या मेन्स कलेक्शनमध्ये कोल्हापुरी चप्पल सारखी सँडल दाखवली आणि सगळीकडे खळबळ उडाली. सोशल मीडियावर लोकांनी Pradaवर टीकेची झोड उठवली. प्रसिद्ध उद्योजक हर्ष गोयंका यांनीही Pradaच्या या कृत्यावर नाराजी व्यक्त केली. कोल्हापूरच्या लोकांनी तर याला जोरदार विरोध दर्शवला, कारण Pradaने आपल्या डिझाईनला कोल्हापुरी चप्पल पासून प्रेरणा घेतल्याचं मान्य केलं, पण त्यांनी भारतीय कारागिरांना किंवा या चपलेच्या सांस्कृतिक वारशाला योग्य श्रेय दिलं नाही. याला सांस्कृतिक चोरी म्हणजेच कल्चरल अप्रोप्रिएशन असं म्हटलं जातंय आणि हा शब्द सध्या सगळीकडे गाजतोय. Pradaने यावर स्पष्टीकरण देताना सांगितलं, आम्ही महाराष्ट्र आणि कर्नाटकातल्या पारंपरिक चपलांपासून प्रेरणा घेतली आहे. आम्ही नेहमीच कारागिरी आणि सांस्कृतिक वारसाचा आदर करतो. आम्ही स्थानिक भारतीय कारागिरांशी संवाद साधत आहोत आणि यापूर्वीही आम्ही असं केलं आहे. पण हे स्पष्टीकरण किती खरं आणि किती खोटं हा प्रश्न अजूनही कायम आहे, कारण मिलानच्या त्या चमचमणाऱ्या फॅशन शो मध्ये कोल्हापुरी चपलेचे नाव कुठेही दिसले नाही. मग आता प्रश्न असा आहे की Pradaने खरंच चूक केली का, की ही फक्त प्रेरणा आहे ज्याला आपण चुकीच्या पद्धतीने घेतोय? सोशल मीडियावर टीका वाढताच Pradaने आपली बाजू मांडताना सांगितलं की ते भारतीय कारागिरांसोबत काम करण्यास तयार आहेत. त्यांनी Maharashtra Chamber of Commerce, Industry and ॲग्रिकल्चरशी चर्चा सुरू केली आहे. Pradaच्या प्रवक्त्याने असंही म्हटलंय की जर त्यांनी कोल्हापुरी चप्पल सारखी सँडल बाजारात आणण्याचा निर्णय घेतला तर ते भारतीय कारागिरांना सोबत घेऊन काम करतील आणि पुरवठा साखळी तयार करतील. पण सध्या हे कलेक्शन फक्त डिझाईनच्या सुरुवातीच्या टप्प्यात आहे आणि ते बाजारात येईल की नाही हे ठरलेलं नाही. महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी यावर सकारात्मक प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, Pradaने आता मान्य केलं आहे की ही महाराष्ट्राची कारागिरी आहे. त्यांनी वचन दिलं आहे की पुढे काहीही करायचं असेल तर ते आमच्याशी बोलतील. पण याचबरोबर महाराष्ट्रातील चर्मोद्योग विकास महामंडळ या प्रकरणात कायदेशीर कारवाईचा विचार करत आहे.
महाराष्ट्राचे उद्योग सचिव पी अनबलगन यांनी सांगितलं की ते या प्रकरणात महामंडळासोबत चर्चा करत आहेत आणि कायदेशीर पर्यायांचा विचार करत आहेत. आता जरा कोल्हापुरी चपलेबद्दल बोलूया. ही चप्पल फक्त पायात घालायची वस्तू नाही, तर ती महाराष्ट्राच्या मातीची ओळख आहे. 11 डिसेंबर 2018 रोजी कोल्हापुरी चप्पलला GI म्हणजेच जिओग्राफिकल इंडिकेशन टॅग मिळाला, ज्यामुळे तिची ओळख जगभरात अधिक मजबूत झाली. महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर आणि कर्नाटकातील धारवाड, बेळगाव, बागलकोट, विजापूर या जिल्ह्यांमध्ये बनणारी ही चप्पल म्हणजे कारागिरांच्या मेहनतीचं आणि कौशल्याचं प्रतीक आहे. पण धक्कादायक गोष्ट म्हणजे इतक्या मोठ्या उद्योगात फक्त 95 कारागिरांनीच GI वापरकर्ता म्हणून नोंदणी केली आहे. याचा अर्थ अजून बरंच काही करायचं बाकी आहे. GI tag म्हणजे भौगोलिक संकेत. हा टॅग त्या उत्पादनांना दिला जातो ज्यांची ओळख आणि गुणवत्ता एखाद्या विशिष्ट ठिकाणाशी जोडलेली असते. उदाहरणार्थ कोल्हापुरी चप्पल, बनारसी साडी, काश्मीरी शाल यांनाही GI tag मिळालाय. यामुळे त्या उत्पादनाची खासियत आणि ओळख जगभरात टिकून राहते. कोल्हापुरी चपलेचा GI tag म्हणजे आपल्या कारागिरांच्या मेहनतीला मिळालेला सन्मान आहे. हा वाद आपल्याला एक मोठा प्रश्न विचारायला भाग पाडतो. सांस्कृतिक चोरी आणि प्रेरणा यातला फरक काय? Pradaने कोल्हापुरी चपलेच्या डिझाईनचा वापर केला, पण त्यांनी त्या डिझाईनचा उगम आणि त्यामागच्या कारागिरांना योग्य श्रेय दिलं नाही. यामुळे भारतीयांमध्ये, विशेषतः कोल्हापूरकरांमध्ये नाराजी पसरली आहे. पण दुसरीकडे Prada म्हणतंय की ते भारतीय कारागिरांसोबत काम करायला तयार आहेत. मग आता प्रश्न असा आहे की यातून काय निष्पन्न होणार? Prada खरंच भारतीय कारागिरांना त्यांचं स्थान देईल का, की हा फक्त वाद थांबवण्याचा प्रयत्न आहे? कोल्हापुरी चप्पल ही फक्त एक चप्पल नाही, तर ती आपल्या मातीचा, आपल्या मेहनतीचा आणि आपल्या संस्कृतीचा अभिमान आहे. Pradaच्या या वादाने आपल्याला एक गोष्ट शिकवली, आपल्या वारशाचं रक्षण करणं आणि त्याला योग्य सन्मान मिळवून देणं हे आपलं कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटतं, ही सांस्कृतिक चोरी आहे की प्रेरणा? तुमची मतं कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.